आडवा काढू,
उभे
आडवा काढू का? आडवा.
मध्यान्हासी दिनकर पळभर होय स्थिर. केदार हो रहा है. मध्यान्हासी दिनकर दिनकर पळ भरी होय स्थिर, होय स्थिर, होय स्थिर. अयोनी संभवा प्रकटला राघव राघव. बरोबर मध्यान्हाचा काळ आहे आणि प्रभू रामचंद्र जन्माला आले.
लाल्या
क्षणातच बाळ जन्माला येत गेली. प्रभू रामचंद्र जन्माला आल्याच्या नंतर तात्काळ भरताचा जन्म झाला,
द्या मोबाईल घे.
मग शत्रुघ्न आणि सरते शेवटी लक्ष्मण. चार बाळ जन्माला आली. राजा दशरथ आनंदानं साखर पेढे वाटतोय. ज्याला जे हवंय ते हवंय ते सर्वांना काही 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 देत आहे. आणि मग राम जन्म लाग सखी राम जन्म.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी,
रुद्या करतो काय तर हे तिथे इथे
दोन प्रहरी कागतिरी सूर्य थांबला.
नुसता असंच उभा तर महाराजांचा नुसता
बाळ टाका त्याच्यात. बाळा ना बाळ एखादं छोटस.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला,
राम जन्मला ग राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला,
आवाज द्या.
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम
कुठला व्हिडिओ काढायचा?
राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला.
कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिसून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. कौसल्या राणी हळूहळू उघडी लोचने, दिसून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघडले आसु सुखे कंठ दाटला, ओघडले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
अरे या या, नाचा नाचा.
राजगृही नवी सौख्य पर्वणी, पाहून पडला वेणुवंगणी.
मोबाईल दिसत नाही मी आले बाई.
राजगृही नवी सौख्य पर्वणी, पाहून
सोबत आणलं होतं आम्ही बालकांच्या आलो सोबत होतो अशोक बाळाजी बोलतो.
कुठं आहे मोबाईल?
अंबरला वेणुवंगणी.
सांगितलं होतं मी इथं आलते गाडी काय म्हणले?
दुंदुभीचा नाद तोच धुंद कोंदला, दुंदुभीचा नाद तोच कोंदला.
गाडी घेऊन इथं आलते पण दिसलं नाही.
राम जन्मला राम जन्मला, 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 राम जन्मला राम जन्मला.
मोबाईल काय मोबाईल बघ कोणाचा.
प्रभू रामचंद्र जन्माला आले याचा तुम्हाला आनंद झाला की नाही? हा?
मोबाईल पाहिजे.
मला वाटलं प्रभू रामचंद्र जन्माला आले, तुम्ही नाचायला पाहिजे होते. हा? मला विशेष वाटतंय. हा?
एका मुसलमानानं राम सांगावा आणि गुपचूप रामाला मानणार आणि गप्प बसून ऐकावं. आहे नाचायची इच्छा? नाचायचं ना? हेच पुन्हा डबल घ्यायचं. ज्यांना नाचायचं त्यांनी मन इथं नाचा, तुम्ही बाहेर नाचवणार नाही कोणी तुम्हाला. आणि तुम्ही सुद्धा पुरुष वर्ग इथं मंडपात नाचा, म्हणजे त्या नाचवायच्या नाहीत घरी. आनंद सर्वांनी नाचा, मदमस्त होईपर्यंत नाचा.
आवाज द्या दादा थोडासा.
आवाज द्या, आवाज. सियावर प्रभु रामचंद्र भगवान
की जय.
महाबली हनुमान की.
अवध में आनंद भयो जय बोलो श्री राम। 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 जय बोलो श्री राम की, जय बोलो प्यारे भैया की, जय बोलो श्री राम की, चल बोलो सिया। अवध में आनंद भयो जय बोलो श्री राम। अवध में आनंद भयो जय बोलो श्री राम। हरि बोल। राधे राधे।
कौशल्या को लाला भयो, जय बोलो श्री राम की. कौशल्या को लाला भयो, जय बोलो श्री राम की. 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 अवध में, अवध में, अवध में, अवध में आनंद भयो, जय बोलो श्री राम. अवध में आनंद भयो, जय बोलो श्री राम.
लाईव्हला गेलास का तू? कॅमेऱ्याचं कॅमेऱ्याचं लाईव्हला गेलास का तू?
दशरथ भुवन में नवपत बाजे, दशरथ भुवन में नवपत बाजे, दशरथ भुवन में नवपत बाजे, दशरथ भुवन में नवपत बाजे.
कॅमेऱ्याचं कॅमेऱ्याचं लाईव्हला गेलास का?
बाया नाचायला तिकडं फोकस कर, बाया नाचायला, बाया नाचायला तिकडं झूम कर ना. वाजवायला त्यांना घे ना तू. ती गाणे होते सगळे म्हणाले त्यांचं.
सियावर प्रभु रामचंद्र महाराज की, महाबली हनुमान की. बस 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 बस, शांत व्हा आता. ऐकलात ना? हे थोडासा आनंद घ्यायचा असतो. कसं ना, प्रभू रामचंद्र जगाचा बाप जन्म घेतोय. तुम्ही म्हणाल काय योगायोग आहे. रमजान ईदच्या दिवशी प्रभू रामचंद्र लेके भी आया कौन?